हॅलो फ्रेंड्स, मी तेजश्री स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण महादेवांचं दर्शन घेणार आहोत. त्या अगोदर श्रावण महिन्याविषयी थोडक्यात जाणून घेऊयात. मराठी महिन्यांपैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे श्रावण महिना होय. सणांचा महिना म्हणजेच श्रावण महिना. या महिन्यात सगळीकडे हिरवळ पसरलेली असते. या महिन्यात वातावरण आनंद आनंदी व उत्साही असते. झाडे फुले बहरलेली असतात. सृष्टी हिरवळीने नटलेली असते. श्रावण महिन्यात महादेवांची पूजा का करतात त्याचा एक प्रसंग मी इथे सांगत आहे. हा संदर्भ शिवमहापुराणातील आहे. श्रावण महिन्यात महादेवांची पूजा केल्याने आयुष्यातील संकटे कमी होतात. महादेवांना संपूर्ण सृष्टीचा सार मानले जाते. शिवमहापुराणातील हा संदर्भ आहे. देवता व राक्षस यांनी लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी समुद्रमंथन केले होते. या समुद्रमंथनातून चौदा रत्ने बाहेर आली होती. त्यासोबतच कालकूट नावाचे विषही बाहेर आले होते. सृष्टीच्या कल्याणासाठी, सृष्टीला वाचवण्यासाठी हे विष महादेवांनी प्राशन केलं. त्यामुळे भगवान शिवांच्या शरीराचे तापमान प्रचंड वाढलं. त्यावेळेस इंद्रदेवाने पावसाचा वर्षाव करून त्यांच्या शरीराचे तापमान कमी केले. त्यावेळी श्रावण महिना होता. प्रसन्न होऊन त्यांनी इंद्रदेवाला आशीर्वाद दिला की या श्रावण महिन्यात मला जो जल अर्पण करेल त्याला स्वर्गप्राप्ती होईल, त्याच्या जीवनातील सुख दुःख कष्ट संपेल व तो आनंदी व सुखी बनेल. माझी कृपादृष्टी त्या भक्तावर सदैव राहील.
इथे माझा मुलगा रुद्रांश हा नंदीला जल अर्पण करत आहे. त्यासोबत आरतीही चालू सुरू झालेली आहे, तुम्ही पाहू शकता.
हा श्रावण महिना खूप पवित्र आहे, कारण अशी मान्यता आहे की या श्रावण महिन्यात भगवान शंकर व माता पार्वती विचलन करण्यासाठी पृथ्वीवर येतात, म्हणून त्यांची सेवा व पूजा या महिन्यामध्ये केली जाते. असे म्हटले जाते की या श्रावण महिन्यात ज्या कुमारिका मुली महादेवाला जल अर्पण करतात, त्यांची मनोभावे पूजा करतात, त्यांना चांगला वर प्राप्त होतो. म्हणून या महिन्यात भगवान शिव यांची पूजा केली जाते. तसेच वैवाहिक जीवनही महादेवांच्या आशीर्वादाने चांगले होते. जल अर्पण केल्याने जीवनातील अडीअडचणी, दुःख, कष्ट दूर होतात, असाध्य रोगही बरे होतात. म्हणून श्रावण महिन्यात महादेवाला जल अर्पण करणे व त्यांची पूजा करणे याला खूपच महत्त्व प्राप्त आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.